पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं भारतातील सर्वात मोठं परिवहन प्रदर्शन भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025चं करणार उद्घाटन. राष्ट्रपतींच्या हस्ते आज 2024च्या राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचं वितरण. डी गुकेश, हरमनप्रीत सिंह, प्रवीण कुमार आणि मनु भाकर यांचा होणार खेलरत्न पुरस्कारानं गौरव. श्रीहरिकोटा इथं इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरं लॉन्चपॅड उभारायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करायलाही मान्यता. सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष थर्मन षण्मुगरत्नम यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत घेतली भेट. धोरणात्मक भागीदारी अधिक दृढ करण्यासंदर्भात झाली चर्चा. QS जागतिक भविष्यवेधी कौशल्य निर्देशांक क्रमवारीत कॅनडा आणि जर्मनी यांच्या पुढे जात भारतानं पटकावलं दुसरं स्थान. भारताच्या इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनांच्या निर्यातीत 35.11% लक्षणीय वाढ. निर्यात 3.5 अब्ज डॉलर्सच्या वर पोहोचून 2 वर्षातल्या उच्चांकी स्तरावर. देशातील एकूण स्टार्टअप्सपैकी सर्वाधिक 27,000हून अधिक स्टार्टअप्स केवळ महाराष्ट्रात. मान्यताप्राप्त स्टार्टअपमार्फत थेट रोजगार निर्मितीतही पहिल्या क्रमांकावर. राज्य मंत्री परिषदेच्या बैठकीत ऑनलाईन सेवांबाबत चर्चा. नागरिकांना शासकीय सेवा मोबाईलच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचना. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत देण्यात येणार. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. आणि चित्रपट हा सॉफ्ट पॉवर असल्याचं सांगत भारतीय चित्रपटांना जगभरात उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांचं अजिंठा वेरूळ चित्रपट महोत्सवात गौरवोद्गार. नमस्कार.